बँकेच्या काउंटरवरून दोन लाख तीस हजार लंपास. जालना जिल्ह्यातील अंबड शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेतून काउंटरवरून रामेश्वर गणेश बारहाते यांची दोन लाख तीस हजार रक्कम असलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी लांबवली. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रामेश्वर बारहाते ही बँकेत रक्कम भरण्यासाठी पिशवीत रक्कम घेऊन बँकेत गेले होते. त्यांनी ती पिशवी बँकेच्या काउंटरवर ठेवली आणि आपला नंबर येण्याची वाट बघत होते. दरम्यान त्यांच्या पैशाच्या पिशवीवर लक्ष नसल्याची संधी साधत अज्ञात चोरट्याने त्यांची बॅग लांबवली. या घटनेने काही काळासाठी बँकेत खळबळ माजली होती. घटनेनंतर तात्काळ अंबड पोलीस ठाण्यात दोन अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व तपास पथक गुरुवारी बँकेत दाखल झाले. त्यांनी सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने तपासणी केली असून आरोपीच्या ओळखीचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे बँकेतील सुरक्षा व्यवस्थेवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहेत. Bureau report, Jalna.